The news line, अचूक वेधक.
गरज ही शोधायला लावते तर परिस्थिती वागण्यातला बदल घडवते. कराडकर सध्या वरील म्हणीला जागत आहेत. बारमाही वाहणाऱ्या कोयना आणि कृष्णा या दोन नद्यांमुळे कराडकरांना कधीही पाणी समस्या किंवा पाणी टंचाईचा अनुभव नाही. मात्र प्रशासनाचा निष्काळजीपणा व ठेकेदाराच्या नफेखोर मुजोरीमुळे कराडची पाणी योजना कोलमडून टाकली आणि कराडकरांवर अभूतपूर्व आणीबाणीचे संकट ओढावले. मात्र या संकटाचा धीर, संयम व कृतिशील शहाणपणाने सामना करताना सुज्ञ कराडकर दिसत आहेत. सुरू असलेल्या पावसाचे पाणी वापरात आणण्यासाठी कल्पकता व योजकता अंमलात आणताना दिसत आहेत. माजी नगरसेवक घनश्याम पेंढारकर व दक्ष कराडकरचे संवेदनशील सदस्य अमित आमणे यांनी स्वतः कृती करत इतरांनाही पावसाच्या पाण्याचा वापर करून पाणी संकटावर मात करूया असे आवाहन केले. तर अनेक सुज्ञ नागरिक समयसूचकता दाखवत प्रतिसादही देत असल्याचे आदर्श चित्र शहरात पाहायला मिळाले. अमोल टकलेसह Suhas Kamble, the news line, Karad.
The news line, अचूक वेधक.